वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटच्या अनुषंगाने विशेष कार्यक्रम, ध्वनी चित्र रंजन या विशेष कार्यक्रमाचे आयोजन. सांस्कृतिक कार्य विभाग हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचे जतन, वहन व संवर्धनाचे कार्य करत असतात. त्या अनुषंगाने महाराष्ट्रात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. यंदा एक मे ते चार मे दोन हजार पंचवीस दरम्यान वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटचे आयोजन जिओ कन्व्हेन्शन सेंटर, वर्दे, मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यात वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटच्या अनुषंगाने ध्वनी चित्ररंजन या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. संयुक्त महाराष्ट्राचा पोवाडा, मनोरंजन आणि जाहिरात क्षेत्रातील स्थान, लखलख चंदेरी या गाण्यावर नृत्य सादरीकरण, maharashtra गीतांची मेडली, स्थानिक लोककला नृत्य सादरीकरण, स्थानिक वाद्य जुगलबंदी, नाट्यगीत, चित्रपटगीत, लोकगीत, लोकधारा असे विविध कार्यक्रमाची टीम झेनिथद्वारे सादरीकरण करण्यात आले. या कार्यक्रमाची संकल्पना ॲडव्होकेट आशिष शेलार, सांस्कृतिक कार्य तसेच माहिती व तंत्रज्ञान मंत्री यांची असून या कार्यक्रमास श्री विकास खारगे, मुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव तथा अप्पर मुख्य सचिव सांस्कृतिक कार्य विभाग यांचे मार्गदर्शन लाभले आहे. या कार्यक्रमाचे नियोजन श्री विभीषण चौरे, संचालक सांस्कृतिक कार्य, श्री विभीषण चौरे, संचालक सांस्कृतिक कार्य यांनी केले आहे.